माझ्या मनात राहुल आहे, माझं प्रेम राहुलवर आहे आणि राहुल हवा आहे, पण लग्न मी अद्वैतशी करते. का चांगला नवरा आणि मुलगा मिळणं ही केवढी अवघड गोष्ट आहे आणि तो मिळतोय तर ही नाही <laughs> म्हणतीये. तर नयनाचं असं आहे की ठीक आहे, तू कितीही चांगला असशील पण मला तू नकोस, मला राहुल हवा आहे. मी हे ॲक्सेप्ट करते की तुम्ही माझ्यावर अजून चिडाल, <laughs> अजून माझा रागराग कराल, पण हीच माझ्या कामाची पावती असेल.
हॅलो, मी अदिती. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. laxmichya paulanni या मालिकेत अद्वैत आणि नैनाचं लग्न आहे आणि नवरी मुलगी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. बरं, हा लुक कोणता अ, समारंभाचा आहे, काय सांगशील?
हा माझा एंगेजमेंट लुक आहे आणि आता आमच्या आधी एंगेजमेंट असणार आहे आणि मग पुढे लग्न असणार आहे. सो मी त्यासाठी आवरून बसली आहे.
बरं, फायनली लग्नाचा ट्रॅक आलेला आहे मालिकेत, काय सांगशील लग्नाबद्दल?
मला असं वाटतं आहे की प्रेक्षकांनाही खूप उत्सुकता असेल आणि मला नयना म्हणून पण आहे, कारण माझ्या मनात राहुल आहे, माझं प्रेम राहुलवर आहे आणि राहुल हवा आहे, पण लग्न मी अद्वैतशी करते आहे. सो आत्ता मी जे लग्न करते आहे त्यात मी खुश नाही आहे आणि एंगेजमेंट आता होईल आणि मग पुढे लग्न, तर अशी सगळी द्विधा मनस्थिती माझी आहे.
पण मालिकेत ट्विस्ट हा आहे, म्हणजे लग्नात ट्विस्ट असेल तरच ते लग्न पूर्ण होतं. ट्विस्ट काय आहे? ट्विस्टबद्दल काय सांगशील?
ट्विस्ट आहे इतकंच मी सांगू शकेन, <laughs> पण तो काय आहे याच्यासाठी प्रेक्षकांना मालिका बघायला लागेल आणि तो कमाल ट्विस्ट आहे, तुम्हाला आवडेल, सो आवर्जून बघा.
बरं, नैना आणि राहुल फिल्मी स्टाईलने पळून वगैरे जाऊन लग्न करणार आहेत का?
त्यासाठी तुम्हाला बघायला लागेल, मी आत्ता नाही सांगू शकणार. <laughs>
प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर हीच लाईन नाही हा.
अर्थात मी जर आत्ता सांगून टाकलं तर मग काही सिक्रेट राहणारच नाही. सो आणि अद्वैतसोबत पण ती प्रत्येक विधी करतीये, सो आहे आता म्हणजे साखरपुडाही आहे आणि पुढे लग्नही आहे. सो पण काय फक्त इतकंच सध्या जे दिसतंय की मनात राहुल आणि विधी अद्वैतसोबत चाललेत. सो बघूयात आता पुढे काय घडतंय. <laughs>
बरं, ऑफस्क्रीन धमाल कशी चालू आहे? म्हणजेच अ, कला, ईशा असेल किंवा अद्वैत म्हणजेच अक्षर असेल, यांच्यासोबत बॉन्ड कसा आहे आणि आत्ता ऑफस्क्रीन धमाल काय चालू आहे?
मस्त, कमाल. म्हणजे ईशा तर माझी ऑफस्क्रीन मेकअप आर्टिस्ट पण आहे, कॉस्ट्युम डिझायनर पण आहे, हेअर पण आहे. ती ती सगळीकडे लक्ष देते आणि आज तिने माझ्या मेकअपमध्ये भर भरपूर इनपुट्स दिलेले आहेत. सो ती असं मोठ्या ताईसारखं, म्हणजे ऑनस्क्रीन खरं तर मी मोठी ताई आणि ती धाकटी बहीण आहे, पण जे आमचं रिलेशन दाखवलं आहे की कलाच सगळं मोठी बहीण बनून करत असते, तसंच ऑफस्क्रीनही आहे. ईशा सगळं आमचं करत असते आणि काळजी घेत असते. आणि अद्वैतशी म्हणशील तर म्हणजे आमचा तो एक इनडिरेक्ट पॅक्ट आहे असं मी म्हणेन की ॲक्टिंग किंवा असं काही असेल तर ते तो सांगणार किंवा कसं काय, आणि डान्स वगैरे असं काही असेल तर मी मदत करेन की ओके. सो असं आहे. आणि आत्ता आम्ही नुकताच संगीतसाठी एकत्र डान्स केला होता, आमचं एक डुएट होतं, सो ते सॉन्गही बघा. आणि अशी गंमत जम्मत चालू असते. आम्ही खूप हेक्टिक शूट करतो आहे, पण हेवी सिक्वेन्स आहे, कारण खूप मोठे ड्रामा आहेत आणि मोठे मोठे सिक्वेन्स म्हणजे मेहंदी झाली, हळद झाली, सो अशा गोष्टी शूट होतात, पण करायला जाम मजा येते. फिल्मी स्टाईल, छान ड्रामा आणि खूप काही काही ट्विस्ट्स अँड टर्न्स आहेत, त्यामुळे करायला मजा येते.
बरं, अद्वैतबद्दल तू अजून काय सांगू शकतेस? म्हणजे आता अद्वैत आणि तुझ्यामध्ये जो काही बॉन्ड आहे आणि किंवा नैना ही ग्रे शेडमध्ये आहे थोडीशी, ते नैनाच्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील आणि नंतर नैना आणि अद्वैतच्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
मला ना आत्ता अपूर्वा म्हणून अद्वैत या कॅरेक्टरचं फार वाईट वाटतंय, कारण तो इतका चांगला आहे आणि मला असं होतं की नयना किती फसवते ते त्याला, आणि इतका चांगला नवरा आणि मुलगा मिळणं ही केवढी अवघड गोष्ट आहे आणि तो मिळतोय तर ही नाही <laughs> म्हणतीये. आणि मला त्या कॅरेक्टरची चीड मला स्वतःला येते आणि प्रेक्षकांनाही येते जी ते माझ्यापर्यंत पोहोचवतात, असं का करतेस, किती चांगला आहे तो अद्वैत, त्याच्याशी तू असं का वागतेस, सो असं आहे. आणि त्यामुळे आत्ता नयनाचं असं आहे की ठीक आहे तू कितीही चांगला असशील पण मला तू नकोयस, मला राहुल हवा आहे. तिचं हे ठरलंय की काहीही झालं तरी आता मला राहुल हवा आहे आणि मी राहुलसोबतच असणार आहे, मला अद्वैत नकोच आहे. त्यामुळे दाखवताना सगळे विधी त्याच्यासोबत आहेत पण मनातून मात्र अद्वैत हवा आहे.
बरं, जेव्हा अपूर्वा नैनाबद्दल विचार करते किंवा अपूर्वाला राग येतो असं तू म्हणालीसच, पण मग हा ही भूमिका करताना अशी जड जातीये का, की वाईट वागणं जड जातंय?
अ, अद्वैतबद्दल मला खरंच जेन्युइनली वाईट वाटतं, पण करायला मजा येते, कारण याला ना या कॅरेक्टरला खूप वेगवेगळे शेड्स आहेत. म्हणजे ती वाईट पण नाही आहे, ती खूप सेल्फ ऑब्सेस्ड आहे पहिली गोष्ट, आणि ती तशीच आहे, तिला जर ते हवं आहे तर ते हवं आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तिचं राहुलवर आता प्रेम आलं आहे. म्हणजे असं नाही आहे की फक्त पैसा आणि म्हणून ती त्याच्यासोबत राहायचं आहे मला असं म्हणतीये किंवा असा विचार चालू आहे, असं नाही आहे. तिला खरंच त्याच्याविषयी वाटायला लागलं आहे. सो एकीकडे तिचं प्रेम आहे, एकीकडे अद्वैत आहे, आणि तिला आता असं झालं आहे की I have nothing to do with Advait, त्याच्यामुळे मी त्याच्याशी काय वागते ना की फार फरक नाही पडत. आणि दुसरी गोष्ट, कलाकडून पण ती काम काढून घेते, पण ती अगदी वाईट नाही वागत. तिचं असं आहे की तू माझी कामं कर, मला पॅम्पर कर, तुझ्यासाठी पण मी रडते, हे होते, पण मला जितकं वाटतं तितकं हातचं राखून, आधी मी मग तू. किंवा तिचं तिच्या आईवर पण खरंच प्रेम असतं म्हणजे. आणि आता तिची द्विधा मनस्थिती अशी आहे की ही गोष्ट खरी आहे की तिला राहुल हवा आहे, पण दुसरी गोष्ट हीही खरी आहे की आईला सोडून चालली आहे, घर सोडून चालली आहे. सो फायनली ती चांदेकरांकडे जाणार आहे, त्यामुळे लग्न होऊन जाणार म्हणून ती जी काय म्हणत आपण चलबिचल आहे किंवा हुरहुर आहे ती मनात आहेच, किंवा ती अस्वस्थता आहे आणि ते दुःख पण तिला आहे, ते वाईट पण वाटतंय की बाबा रडले तरी तिला असं होतं की यार बाबा रडले, आई रडली तरी तिला असं झालं की अरे आता मी चांदेकरांकडे तर जाणार ना, आईला तर सोडून जाणार ना, ठीक आहे मी खुश होईल, पण माझं लग्न होतं आहे, असं ते सगळं आहे. तर त्याच्यामुळे ते करायला खूप मजा येते. एका वेळी तिला एवढं सगळं प्ले करायला लागतं, अद्वैतसोबत वेगळी, राहुलसोबत वेगळी, कला काजलसोबत वेगळी, आईसोबत वेगळी, त्यामुळे मजा येते करताना. आणि त्यात धमाल पण आहे, म्हणजे आम्ही डान्सही करतोय, सिक्वेन्सही एन्जॉय करतोय, सगळ्याच गोष्टी चालू आहेत.
Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी असं सांगेन की आमच्या सिरियलवर एकतर मी सगळ्या प्रेक्षकांचे आत्तापर्यंत जेवढे इंटरव्ह्यूज दिले त्याच्यात मी आभार मानले आहेत. सो मी इथे परत एकदा मानेन, कारण पहिल्या दिवसापासून तुम्ही आम्हाला इतकं प्रेम दिलं आहे आणि इतकं कौतुक केलं आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. सो असंच प्रेम असू द्यात, असंच कौतुक करत राहा, असंच प्रेम द्या. आणि आत्ताचं पण जो सिक्वेन्स आहे म्हणजे ट्विस्ट अँड टर्न्स आत्तापर्यंत आलेलेच आहेत बरेच, पण आता तर खूप अजून अजून गोष्ट जशी पुढे जाणार आहे तशी खूप इंटरेस्टिंग होत जाणार आहे. त्यामुळे मी हे ॲक्सेप्ट करते की तुम्ही माझ्यावर अजून चिडाल, <laughs> अजून माझा रागराग कराल, पण हेच माझ्या कामाची पावती असेल. स्वतः लग्नात पण काय काय होतं आहे, मला हवा आहे राहुल, पण विधी करते मी सगळे अद्वैतसोबत, आणि अद्वैतच्या घरचं खूप खुश आहे की त्यांच्याकडे चांदेकरांकडे त्यांना हवी तशी सून येणार आहे. आणि माझी आई संगीता पण खूप खुश आहे की फायनली तिला हवा तसा जावई, पैसेवाला पण आहे आणि गुणी पण आहे, तिच्या मुलीवर खूप प्रेम करणारा आहे, असं फुल छान पॅकेज मिळालेलं आहे, त्यामुळे ती पण खूप खुश आहे. सो असं प्रत्येकजण खुश आहे आमच्या लग्नाच्या बाबतीत, पण नैना आणि राहुल नाही आहेत. सो आता काय होणार आहे हे तुम्ही बघत राहा की तिची द्विधा परिस्थिती आहे तर ती काय करते, किंवा अद्वैतचा काय स्टँड असेल, राहुल काय करतोय, नैनाच्या मनात काय चाललंय हे खरंच अद्वैतला कळेल का किंवा कलाला कळेल का, हे नक्की बघा. आणि त्यासाठी आमची मालिका आत्तापर्यंत जसे बघत आलेला आहात न चुकता तशीच बघत राहा. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.